सोमनच्या सुनेने लग्नानंतर अवघ्या दीड महिन्यातच दुसरी चूल मांडली ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण राधेश्याम सोसायटीत पसरली सुमन रमेश आणि त्यांचा एकुलता एक मुलगा सुयश गेली सत्तावीस वर्षे या राधेश्याम सोसायटीत राहत होती सुयशच्या जन्माआधीपासूनच राधेश्याम सोसायटीतील प्रत्येक घर या तिघांनाही चांगलेच ओळखत होते तिघांचाही स्वभाव अत्यंत शांत सगळ्यांशी मिळून मिसळून घेणारा इतक्या वर्षात कधी कोणाशी वाद ही नाही की कशावरून वाकडं नाही त्यामुळे सुयशची बायको या घरात खूप सुखात नांदेल जी मुलगी या घरात सून म्हणून येईल ती खरंच भाग्यवान असेल अशी चर्चा राधेश्याम सोसायटी महिला मंडळात सुरू असे सुयश आणि रियाच्या लग्नानंतर दीड महिना सगळ्यांनाच तेच वाटत होतं पण ठाऊक कुठे माशी शिंकली आणि हसत्या खेळत्या घराचे दोन तुकडे झाले सुएस सॉफ्टवेअर इंजिनियर होता तर रिया एक खाजगी कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होती नोकरवादीसून म्हटल्यावर कसं घेणार सासूशी जुळवून की सुमनलाच रिया खटकत होती कामाला जात होती घरी यायला म्हणे रात्रीचे नऊ वाजत पुन्हा सकाळी नऊला स्वारी कामावर जायला निघे सगळं आपलं सासूच्या जीवावर चालतं असं सुमन तरी काय करणार आयुष्यभर कष्ट केले आता सून आल्यावरही तेच करावं लागतंय म्हटल्यावर सोनेला वेगळीच चूल मांडायला लावली बघ आता तुझं तू तु, हो की नाही अशा एक ना अनेक चर्चा घ गन... राधेश्याम सोसायटीत रोज रंगू लागल्या सुमनची खास जीवलग सखी अलका तिच्या कानावरही बातमी आली तसं तिने आपल्या मैत्रिणीला फोन केला खरं खोटं काय ते जाणून घ्यायला सोसायटीमध्ये सुरू असणारी चर्चा तिच्या कानावरही आलीच होती हॅलो सुमन कसे आहेस गं अलका मी मस्त मजेत काय म्हणतेस तूच बरेच दिवस बाहेर दिसली नाही आहेस कुठे तू सुमन मी कुठे जाते तेव्हा अगं डोकेदुखी धरली आहे त्यामुळे सध्या घरातून बाहेर पडणं काही होत नाही त्यामुळे तुझी खबरबातही घेता आली नाही एवढं सगळं घडलं आणि तू एका शब्दानेही मला काही बोलली नाहीस मैत्रिणी मैत्रिणी ना ग आपण अलका अगं हो हो मैत्रिणी आहोत आपण पण मी तुझ्यापासून काही लपवलं मला काही समजत नाही आहे हे बघ काय आहे ते स्पष्ट बोलवर सुमन ठीक आहे स्पष्टच विचारते रिया आणि सुयशने दुसरी चूल मांडली म्हणे माझ्या कानावर बातमी आली आणि धक्काच बसला बघ तुझ्यासारखी सासू मिळायला भाग्य लागतं आणि तुझी सून अशी कशी घर सोडून जाऊ शकते चेहऱ्यावरून तर फार गोळी गरीब वाट वाटत होती बघ पण एखाद्याच्या मनात काय सुरू असेल आपल्याला नाही सांगता येत ना ग तिचं जाऊ दे ती कितीही झालं तरी परकी पण पर सुयशला नको समजायला म्हातारपणात आपल्या आई वडिलांना आधार व्हायचं की त्यांना असं वाऱ्यावर सोडून द्यायचं तुझं चुकलंच बघ तूच सुनेला आधी लाडावून ठेवलीस पाहिलेस त्याचे परिणाम काय झाले अलका बापरे अगं किती बोलशील दम लागला असेल तर पाणी घे शांत हो आधी इतका वेळ दाबून ठेवलेलं हसू सुमन काकूंच्या तोंडातून बाहेर पडलं तसं अलकाला आश्चर्य वाटलं अगं मी एवढा गंभीर विषयावर बोलत आहे आणि तू हसतेस काय अलका अगं हसू नको तर काय करू मला सांग तुला हे सांगितलं कोणी माझ्या लेकाने आणि सोनेने दुसरा संसार थाटला ते सुमन सांगायला काय पाहिजे अख्ख्या सोसायटीत चर्चा सुरू आहे मला ही आजच समजलं तुझ्या शेजारी राहणाऱ्या त्या शारदा वहिनी त्या आल्या होत्या आज घरी त्यांनीच मला सगळं सांगितलं तू तर काय मला परकच करून टाकलंस अलका अच्छा असं आहे होय बर अलका मी काय म्हणते या रविवारी माझ्या घरी भेटूयात का असंच आपलं छोटंसं गेट टुगेदर ठेवायचं म्हणते सोसायटीतल्या सगळ्या महिला मंडळांना आमंत्रण देते आणि हो तूही अगदी न विसरता यायचं बर एवढं बोलून सुमन आणि अलकाने एकीमेकींना निरोप घेतला रविवारीसाठी सुमनने खास बेत आखला होता शनिवारीच तिने सोसायटीतल्या सगळ्या मैत्रिणींना फोन करून घरी खास येण्याचं आमंत्रण दिलं आणि न विसरता यायचं नाहीतर मी रागावेन अशी प्रेमळ धमकीच वजात ताकीदही दिली रविवारी सकाळीच लवकर उठून घर आवरलं नवऱ्याला आज मित्रांबरोबर एक दिवशीय सहलीला पाठवण्याची सोयही केली आज सुमनला घरात फक्त ती आणि तिच्या मैत्रिणी या व्यतिरिक्त कोणीच नको होतं म्हणून नवऱ्यासाठी सहलीची योजनाही तिने आखली होती घर आवरून मैत्रिणीसाठी चहा नाश्त्याची सगळी सोय करून ती हॉलमध्ये निवांत टी पाहत बसली ठरलेल्या वेळेवर सगळ्या मैत्रिणी हजर झाल्या खूप दिवसांनी असं गेट टुगेदर भरल्याबद्दल सगळ्यांनीच सुमनचे आभार मानले अलकाही होतीच सगळ्या मैत्रिणींच्या घोडक्यात तेवढ्यात कोणीतरी म्हटलं बरे झाले तू आजचा कार्यक्रम आखलास शेवटी तुझे दुःखी दुःखी मन रमवण्यासाठी तू योग्यच मार्ग निवडला आहेस आम्ही सगळ्याजणी आहोत तुझ्यासोबतीला तेवढ्यात दुसरी एकजण म्हणाली पण काही म्हण तुझ्यासारखी इतकी प्रेमळ सासू असताना तुझ्या सुनेने तुझ्या लेकाला तुझ्यापासून तोडलंच कसं चेहऱ्यावरून तर नव्हती वाटत ग तशी सुमनने तिचं बोलणं मध्येच तोडलं आणि म्हणाली हो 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 सगळं सविस्तर बोलू आपण आधी जरा चहा नाश्ता करूयात का मग निवांत गप्पा मारू मारत बसू हो चालेल की तस आज सगळ्या जणी निवांत वेळ काढून आलो आहोत हो की नाही ग अलका म्हणाली सुमनने बसल्या जागेवरूनच आवाज दिला रिया चहा नाश्ता घेऊन ये ग सगळ्या मैत्रिणी आल्या आहेत माझ्या सगळ्या जणी अवाक होऊन सुमनकडे पाहतच राहिल्या शेवटी रिया मध्ये चहा नाश्ता घेऊन आली रियाला असं अचानक समोर पाहून सगळ्याच महिला अवाक झाल्या इतका वेळा आपण रियाबद्दल काही बाई बोलत होतो तिने सारं ऐकलं असणार असा विचार करून सगळ्यांचे चेहरे खरकन उतरले वातावरण गंभीर झालं कारण रिया अशी अचानक समोर येईल याच कोणीही अपेक्षाच केली नव्हती शेवटी न राहून अलका म्हणाली हे सगळं काय आहे सुमन काय प्रकार आहे हा सांगते सगळं सांगते रिया आधी सगळ्यांना चहा नाश्ता दे पाहू रियाने सगळ्यांना नाश्ता आणि चहा दिला सुमनने रियाला आपल्या बाजूला बसवलं आणि बोलायला सुरुवात केली खरं तर सोसायटीत माझ्या घराबद्दल चर्चा सुरू आहे याची कुनकुन मला लागलीच होती त्यावर अलकाने फोन करून शिक्कामोर्तब केलं आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना गैरसमज दूर करण्यासाठी एकत्र बोलावलं रियालाही काल ऑफिसवरून सरळ इकडेच यायला सांगितलं तिने ही काही चौकशी न करता सरळ निघून आली सकाळपासून तुमच्या स्वागतासाठी लागणारी सगळी तयारी मला करू लागली तुमच्या येण्याचं प्रयोजन मी तिला आधीच सांगितलं होतं त्यामुळे मगाशी तुम्ही जी काही चर्चा केली त्याचं ना तिला वाईट वाटलं ना मला तुम्ही सगळ्यांचाच खूप मोठा गैरसमज झाला आहे रिया आणि सुयेशने दुसरं घर घेतलं ते आम्हा दोघांच्या आग्रहाखातर रियाने आम्हाला आमच्या मुलापासून मुळीच दूर केलं नाही त्या दोघांचंही हे घर सोडून जाण्याची इच्छा नव्हती पण मीच हट्ट केला आणि घर घ्यायला लावलं काय तूच या दोघांना घराबाहेर काढलंस वेडी झालीस का सुमन म्हातारपणाचा आधार असा कोणी दूर ला का अलका म्हणाली बरोबर आहे तुझ रिया आणि सुयश आमच्या म्हातारपणाचे आधार आहेत पण सध्या मी आणि सुयश चे बाबा अगदी धडधाकट आहोत स्वतःची कामे स्वतः करू शकतो जेव्हा आम्हाला सुयश आणि रियाची गरज असेल तेव्हा हक्काने त्यांच्याकडे जाऊ पण सध्या त्या दोघांना त्यांची स्पेस देणं आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटलं दोघेही सकाळी बाहेर पडतात ते रात्री उशिरा घरी येतात दिवसभर फोनवर काय बोलणं होत असेल ते तेवढेच घरी आल्यावर रिया मला घरातल्या कामात मदत करते ती ज... झेपेल तशी सकाळी ही कामं आठ ऑफिस गाठते रविवारचा एक दिवस काय तो मिळतो दोघांना पण तोही आपण आठवडाभर काही काम करत नाही सासूलाच करावी लागतात या विचाराने बिचारीचं मन स्वतःलाच खातं आणि रविवारी सगळ्या घराची जबाबदारी ती स्वतःवर घेते मला काही काम करू देत नाही इथून ऑफिसही दूर आहे जाता येता दोघेही दमून जातात सुयश एकटा होता तेव्हा ठीक होतं पण आता त्याच्यावर याची जबाबदारी आहे सून म्हणून जरी ती ह्या घरात आली आहे तरी आम्ही तिला लेकच मानले आहे मग लेकीच्या सुखाचा विचार नको का करायला आणि काही अडचण आली तर येथील दोघेही धावून अशी आहे माझी सून आणि माझा मुलगा सुमनचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला पण तो आनंदाचा बसला रियाचे डोळे भरून आले सुमनच्या खांद्यावर डोके टेकून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली नेहमीच दिसतं तसं नसतं या पलीकडेही विश्व असतं कशी वाटली तुम्हाला ही कथा नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा धन्यवाद